बोलायचं झालं तर मुंबई इंडियन्सनं 5 वेळा IPLची ट्रॉफी जिंकली आणि या हंगामात पण सुरुवातीला ट्रॉफी जिंकण्याची मोठी दावेदार मानल्या जात होती. पण एकापेक्षा एक नावाजलेले फलंदाज संघात असताना वानखेडे स्टेडियम मुंबई इंडियन्सचा बालेकिल्ला, जिथे राजस्थानच्या राजवाड्यांनी सुरुंग लावला आणि या हंगामात हार्दिक पांड्याच्या नेतृत्वाखाली सलग तिसऱ्या पराभवामुळे गुणफलकासमोरचा मुंबईचा भोपळा कायम राहिला. हिरवे गवत असलेल्या खेळपट्टीवर नव्या चेंडूवर बोल्ट धोकादायक ठरणार हे निश्चित होतं आणि घडलंही तसंच. आउट स्विंग झालेल्या चेंडूवर रोहित चकला आणि शून्यावरती आउट झाला. रोहित आउट झाल्यानंतर वानखेडे स्टेडियममध्ये सन्नाटा पसरला, पण ही शांतता पुढे जाऊन अधिक धीरगंभीर झाली, कारण बघता बघता मुंबईची अवस्था 4 बाद 20 अशी झाली. त्यानंतर अगोदरच प्रेक्षकांचा विरोध सहन करणारा आणि संघाची फारच वाईट अवस्था अशा परिस्थितीत मैदानात येणाऱ्या कर्णधार हार्दिक पांड्यानं 6 चौकार मारत 34 धावा केल्या. त्याने तिलक वर्मासह 36 चेंडूमध्ये 56 धावांची भागीदारी केली. संघाच्या फलंदाजीला पडलेले मोठे छिद्र बुजवण्याचा प्रयत्न त्याने केला, पण युजवेंद्र चहलच्या चेंडूवर मोठा फटका मारण्याचा तसा डाव फसला आणि तो आऊट झाला. हार्दिकसह डाव सावरणारा तिलक वर्मा पण चहलच्या गुगलीत अडकला. टीम डेव्हिड आणि जेरार्ड कोएत्झी ही फलंदाजाची शेवटची जोडी मैदानात होती, पण त्यांचाही बार फुसका ठरला. Rohit Sharma सह सुरुवातीचे 3 फलंदाज शून्यावरती बाद झाले. तिथून सुरुवात झालेली पडझड 20 षटकात 9 बाद 125 धावांपर्यंत कायम राहिली. त्यामुळे इतक्या छोट्या धावसंख्येवर मुंबई इंडियन्सला विजय मिळवणं तसं कठीणच. पण एम काफाने पहिल्या षटकात यशस्वी जयस्वालला बाद करून सुरुवात चांगली करून दिली. त्यानंतर पांड्याने अगोदरच्या सामन्यात केलेली चूक टाळल्या आणि बुमराला दुसऱ्या षटकात बॉलिंग दिली. त्याने 3 षटकात भेदक मारा केला, परंतु विकेट त्याला मिळाली नाही. पण युवा आकाश मधवालनं संजू सॅमसन आणि जोस बटलची विकेट घेतली, परंतु तोपर्यंत राजस्थाननं अर्धशतकाजवळ मजल मारली होती. रियान परागने नाबाद 54 धावांची खेळी साकार केली आणि राजस्थानने हे माफक आव्हान 6 विकेट आणि 27 चेंडू राखून पार केलं आणि सलग तिसरा विजय मिळवला. तर तुम्हाला ही क्रिकेटविषयी माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशा ताज्या अपडेटसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.